छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त BULDHANA जिल्ह्यातील खामगावात सकाळी मराठा पाटील युवक समितीच्या वतीने भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. तर सायंकाळी छत्रपती शिवाजीनगर येथून छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीने शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सर्वप्रथम घोड्यावर छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिकृतीसह जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा जिवंत देखावा साकारण्यात आला होता. तसेच छत्रपती शहाजी राजे व त्यांच्या पत्नी राष्ट्रमाता जिजामाता यांची पूर्णाकृती पुतळे अश्वरथात विराजमान करण्यात आले होते. शोभायात्रेदरम्यान युवक युवतींनी दांडपट्टा, तलवारबाजी, लाठीकाठीचे प्रदर्शन केले. शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले.
राजवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 2008 सालापासून खामगाव शहरामध्ये राजवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा हा अतिशय भव्य दिव्य प्रमाणात थाटामाटात या ठिकाणी साजरा करण्यात येतो. या जन्मोत्सव सोहळ्यात.